वय लहान आहे म्हणून खेटायला जाशील, क्वालिटी आणि टॅलेंटमध्ये बाप आहे तुझा. नमस्कार मित्रांनो, कुठं बी हुडीक साहेब आप्पा महाडिक, संपूर्ण maharashtra लाच नव्हे तर कर्नाटकला बी खूळ लावणारं पॅटर्न म्हणजे साहेब आप्पा महाडिक पॅटर्न. भरपूर कस्टमरांची रिक्वायरमेंट होती की दादा कलर आणा, कलर आणा. तर भावानो तुम्ही बोलले आणि आम्ही आणलं नाही असं होऊ शकत नाही. तर टोटल भावानो साहेब आप्पा महाडिक पॅटर्नमध्ये दहा पॅटर्न दहा कलर लॉन्च केलेला आहोत. साईज राहणार आहे M to four X L, half बी राहतील, फुल बी राहतील. आणि भरपूर लोक अजून बी आपली कॉपी करतायत. तुमचं कसं झालंय, नख नाही ढुंगण खाजवायला आणि तुम्ही चाललेत मार्केट गाजवायला, असं कसं चालेल शेठ? तर कॉपी होऊ शकते, बरोबर नाही. तर होलसेल व रिटेलसाठी भावांनो फुल स्टॉक, फुल स्टॉक म्हणजे साडेचार हजार पिसाचा फुल स्टॉक आणलेला आहोत. आणि हा जे बघत आहेत मेन्स किंगडम गांधीनगर यांचा माल चाललेला आहे. दादा टोटल सहाशे पिसाची ऑर्डर केलेली आहे, त्यांच्याकडे M to four X L full मिळणार आहे गांधीनगरमध्ये. खाली व्हिडिओमध्ये नंबर दिलोय, त्या नंबरवर कॉल करावं, दादांच्या शॉपला भेट द्या. तसेच भावांनो ज्या दुकानदाराला होलसेल पाहिजे असेल खाली व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, main branch R S fashion Kurundwad, call करावं, तुमची ऑर्डर बुक करा. Thank you.
Sahib the king maker.